आपली पोरं पुण्या मुंबईला नोकरीला गेली आणि आई बापाला तिथे इथंच खितपत पडावं लागलं. अहो बाप मेला तर पोरगा 10 तासांनी येतोय, आई वारली तर पोरगा सून 10 तासांनी येतोय. हे याच्या अगोदरचे आमदार सगळे पापिष्ट आहेत, ही लोक पापिष्ट आहेत. तुम्ही जरा ओळखा, नाहीतर काय माहित आहे का, निवडणूक आली 5 वर्ष तोंड दाखवत नाहीत, काळं तोंड करून घरात बसतात आणि निवडणूक आली की यायचं, हजार हजार रुपये द्यायचं आणि आपल्याला इकडे घ्यायचं. धनगराचं गाव आहे, त्यांना काय पैसे दिले की होत आहे, त्यांना काय पैसे दिले की होत आहे. चला जाऊ एका दिवशी ढोल वाजवू, भंडारा राहू, गोड बोलू, एखादं खिरीचं जेवण देऊ, बिरोबाकीच्या म्हणू, लोक इडे होत्यात. अशी या लोकांची धारणा झाली तुमच्याबद्दल, अशी धारणा झाली. आणि मग पाणी आणतो, अमुक आणतो, तमुक आणतो म्हणायचं, करायचं काहीच नाही. गेल्या 5 वर्षाची यांची भाषणं काढून बघा, गेल्या 5 वर्षाची भाषणं आहेत का? तीच भाषणं आता बी तीच करतात. गेल्या 5 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलंय का आम्ही हे करणार आहे, ते करणार आहे, ते करणार आहे? केलं का त्यांनी? केलं का? म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी तुमच्यातला आहे. तुम्हाला जर काटा मोडला तर रक्त मला येणार आहे. मी तुमच्यातला आहे. त्यामुळं या कुणाच्या दारात तुम्हाला जायची गरज नाही. इथनं पुढे दिलीप धोत्रे समर्थ आहे. तुमची कुठली अडचण असू द्या, कसली अडचण असू द्या, ती अडचण मी सोडवतोय. ही काय म्हणून ब्लॅकमेल करतील तुम्हाला? ऊस कोण नेणार? किती लोकांचा ऊस आहे? तुम्हाला त्या ऊसाबद्दल मी सांगतो, अभिजित पाटील माझा पार्टनर आहे. अभिजित पाटलाचे माझे मिळून उद्योग आहेत. त्यामुळे विठ्ठल साखर कारखाना हा खंबीर आहे तुमचा ऊस न्यायला, मी खंबीर आहे. तुम्हाला कर्जाचा विषय, माझी बँक आहे, मी स्वतः चेअरमन आहे. आपल्या लोकांनी माझ्याकडे यायचं, एका हेल्पट्यात काम होणार. आणि जर एका हेल्पट्यात काम नाही झालं ना, मला मतदान करू नका, मला मतदानच करू नका. माझ्याकडे येऊन बघा. मी मतदानाच्या दिवसात सांगत नाही तुम्हाला, आत्ताच उद्या सकाळी या धनाळीतल्या कुठल्याही वडीलधारी मंडळी असू दे, माता भगिनी असू दे, तरुण मित्र असू दे, तुमचा विषय घेऊन, तुमचा प्रश्न घेऊन माझ्याकडे या. एका हेल्पट्यात जर तुमचं नाही काम केलं ना, मला एक मत देऊ नका. मी असं करणार आहे म्हणून सांगणार नाही, केल्यावर मला मत द्या. मी काम केल्यावर मला मत द्या. आता तुम्ही या ठिकाणी या गावचा कुठलाही प्रश्न सांगा, 100% मी सोडवणार. इलेक्शनच्या अगोदर मी यांच्यासारखा बुरटा आणि लबाड नाही की इलेक्शन झाल्यावर बघू, मतदान करा मग असं करू, असं नाही. तुम्ही अगोदर मला सांगा, 100% मी तुमचा प्रश्न सोडवणार. तुमची कसली या ठिकाणी सगळे तरुण मित्र बसले आहेत, तुम्हाला कुठली बी अडचण असू द्या, मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंय. आपला माणूस ओळखा, आपल्या जवळचा माणूस कोण आहे ओळखा, आपल्या घरातला माणूस कोण आहे ओळखा, आपल्या सुखदुःखात कोण येणार आहे हे ओळखा. लबाड लांडग्यांच्या बळी पडू नका, लबाड लोकांपासून सावध राहा. मी तुम्हाला या ठिकाणी सगळ्या प्रकारची मदत करायला तयार आहे. तुम्ही कुठलीही मदत मागा, जर मी नाही मदत केली ना तर मी तुम्हाला सांगितलंय की मला मदत करू नका. ती माणसं आल्यानंतर मी त्यांना विचारा की आमचं हे काम आहे आणि हे तू आता काम कर, मग तुला आम्ही मतदान करणार आहे. ती माझ्यासारखं या देवळात उभं राहून ते चॅलेंज स्वीकारतात का बघा.